बाय बाय करा सगळ्यांना.
Bye bye.
Shambhuraje तयार आहे आमचे. उठून आम्हाला वाटलं आज शंभूराजे उशिरा उठतील, पण कशाचे, शंभूराजेच सगळ्यात लवकर उठला. चोत बिचकेवाचा उठलाय आज तर. हाय हॅलो नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला माझी तयारी झालेली आहे Exhibitionला जाण्यासाठी. पर्स सुद्धा लटकवून घेतली आहे. आणि आज विचार केला हे राजे जरा उशिरा उठतील, पण काही नाही, हे राजे आमचे सारे सकाळी सात साडेसात वाजेचे उठून बसलेले आहेत. सो चला मी तयार आहे, अंकुर तयार होतोय आणि मग निघणार आहोत आपण. सो टिफिन घेतलेला आहे, पाण्याच्या बाटल्या, चादर आणि त्याच्यात टाकण्यासाठी सगळ्या गोष्टी घेऊन घेतल्या आहे. स्वयंपाक तयार आहे आज आणि याच्यात पण बाकीचा सगळा सामान ठेवलेला आहे.
चला मॅडम, झालं का मांडून?
नाही ना अजून चालू.
चला आवरा, ठेवा पटापट. हे एलिफंटचं उडून ठेव काजल.
हो ते करते. सगळं मांडून झालेलं आहे आमचे. आम्ही बघा आठवणीने गजानन महाराजांचा फोटो पण आणलेला आहे. इकडे मी बांगड्यांचं इथे नथ आणि असं माझं माझं सगळं बांधून ठेवलंय. जे काही मला काढायच्या होत्या यातून गळ्यातल्याच्या डि छान छान ज्या डिझाईन्स आहेत ज्या मला आवडतात त्या सगळ्या मी व्यवस्थित काढून ठेवल्या आहेत. इकडे ठुशी आहे, साडी पिन आहे, हे तणमणी मंगळसूत्र हे असं असतं ते. त्या आणि इकडच्या बाजूला पूर्ण असे कानातले लावून ठेवलेत. इथे हे छोटेवाले शॉर्ट गळ्यातले, हे टेम्पल ज्वेलरी जे काही काही आहे आणि हे शॉर्ट मंगळसूत्र आणि या नथा नथ नथ असं सगळं व्यवस्थित मांडून झालेलं आहे. बिचारा आपाला त्याला बरं नाही आहे आज, औषधं घेऊन बसलाय तो. आणि क्रमांक आहे सोळा, सो सोळा नंबरचा स्टॉल आहे आपला, तर असं दिलेलं आहे. आणि इकडे आता अजून सगळ्यांचं लावणं चाललेलं आहे.
भारत माता की जय, रामचंद्र की जय, शिवाजी महाराज की जय.
सो गाईज, आम्ही बसलेलो आहोत. दुपारची वेळ आहे, खूप ऊन आहे. आमचं जेवण झालंय, आम्ही घरून टिफिन आणला होता. छान रिस्पॉन्स आहे, पण संध्याकाळी जरा जास्त राहील. अशोक काका आणि काकू दोघं जण येऊन गेले. इथे रामरक्षा स्पर्धा झाली होती, त्याचं बक्षीस वितरण चाललेलं आहे. सो शंभूराजे येणार आहे आपलं संध्याकाळी, मजा मजा येईल. आणि मी ना तुम्हाला माझ्या बहीण दाखवते आता थोड्या वेळात. अरे तुझी हसरत आहे. ए बंडी, ए बंडी, आले आले ओके.
आले का तू? आला का?
जॉब झालीच नाही का?
आले का? या या.
दुपारी काही गर्दी नव्हती, पण आता खूप छान गर्दी आणि इतका छान रिस्पॉन्स मिळाला आहे. मी पहिल्यांदा Exhibition लावलंय, माझा स्वतःचा स्टॉल लावलाय आणि मला आनंद झालाय की मी पुढच्या वेळेला पुन्हा लावू शकेल. सगळ्या स्टॉल्सला सगळीकडे छान गर्दी आहे. शंभूराजे येऊन गेले, सगळेजण येऊन गेले. आम्हाला इतक्या मस्त जागा मिळाली की समोर फोकस आहे आणि त्याच्या समोरचाच आमचा स्टॉल आहे. आज सकाळचीच इथे असल्यामुळे तुम्हाला असा चेहरा दिसत असेल. बाबा काकाकडनं मोठी काकू, कल्पना काकू, वंदना काकू, अशोक काका, नंतर आई, पप्पा, माझे पप्पा सगळेजण येऊन गेले आणि खूप छान रिस्पॉन्स मिळालाय आज आणि त्यामुळे खूप छान वाटतंय. चला, थकलेली माझी बहीण बिचारीचा स्टॉल तुम्हाला माझा दाखवण्याचा राहून गेला शेवटपर्यंत. काय करू, वारली प्रिंटिंगच्या बॅग्स आहे बघा असा. अ काकू बाय करा, ये आणि घरी पोरीला घेऊन ये आणि मला फोटो पाठव माझी, तू काढली ना बाजूला, मी नंतर येईल घ्यायला. ये ये घरी आणि त्यांना घेऊन ये. चला बाय बाय. चला, एक एक स्टॉल्स रिकामे होतात. ह्या रिकामा केला, सगळ्यांनी आवरलेला आहे. आता सगळ्यांचं चाललेलं आहे आवर सावर करणं, कारण सगळ्यांना घरी जायचं आहे आणि आम्हाला पण करायचं आहे आवर सावर. चलो, आपाचं एक काय तन्मणी मंगळसूत्र जे मी आणले होते ना, हे बघा असे आज माझे जास्त हेच विकले गेले तन्मणी मंगळसूत्र. आणि भिंत बघा, या दोनच राहिल्या शिल्लक, त्यातही मोतिया कलर नव्हता म्हणून या राहिल्या, नाही तर मोतिया कलर हवा होता सगळ्यांना. चला, थोड्या वेळातच आम्ही पण सगळेजण हे पॅकिंग करूया दहा वाजता. आज आमचा आप्पा बिचारा थकून गेलाय. तो थकल्यापेक्षा त्याला बरं नाही, ताप आलाय, पण त्याला आज दिवसभर माझ्यासाठी इथे बसून राहायला लागलंय. असं जाने दो, अब क्या करेंगे, घर जाके आराम करो. पण पुन्हा उद्या काम आहेच.
चला थोड्या वेळात भेटूया. चला दहा वाजत आले, सगळा स्टॉल आम्ही पण रिकामा केला आणि आता सगळं आमचं गांडेला सुद्धा सामान ठेवलंय, थोडासाच राहिलाय जो आता व्यवस्थित ठेवायचा आहे. चला चप्पल सुद्धा काढून बसली होती मी तर आज. टिफिन बघा उचलायचा राहिलाय आणि आम्ही घेतला आहे टरबूजचं सरबत. हा काढते ना चादर आणि ते काढते काढते थांब. सो गाईज, चला घरी आलेलो आहोत, जेवतोय आता. आज आमच्या पप्पांनी केलाय भात आमच्यासाठी. घड्याळात वाजले दहा वाजून छत्तीस मिनिट, आठ वाजले दहा छत्तीस. आपाचं जेवण झालंय, मी जेवते. छोटी आले छोटी. आणि आजोबांचं चाललंय कॅश मोजण्याचं काम, आलेले पैसे ते मोजतायत. चलो आजचा एक्सपिरियन्स खूप सुंदर होता, खूप छान वाटलं. मी पहिल्यांदाच स्टॉल लावला आणि खूप सुंदर सगळ्यांचा प्रतिसाद मला आला. शंभूराजे घरी होते आजी आजोबांजवळ, दिवसभर तर काही रडला नाही, मात्र संध्याकाळी जेव्हा तो आला होता तिथे आणि त्याच्यानंतर घरी आला म्हणा तेव्हा अर्धा तास खूप रडला. त्याला सांगता येत नव्हतं आई कुठे, आप्पा कुठे, कारण रोज आम्ही त्याला दिसत असतो. आणि आज अचानक सकाळी साडेआठला गेलेलो, अं, बारा तासाच्या वर होऊन गेले, आम्हाला यायला साडेदहा झाले होते, त्यामुळे त्याला जरा वेगळं वाटलं. चला खूप छान वाटलं. आणि अशोक भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.